सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे ambad badnapur मतदारसंघ. सगळ्या महाराष्ट्रात बोलबाला असणारे मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके या दोघांच्याही आंदोलनाचा केंद्रबिंदू असलेली आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री ही दोन्ही ठिकाणं याच मतदारसंघात येतात. दोन्ही नेत्यांचा प्रभाव संपूर्ण राज्यात दिसतोय, पण त्यांच्याच मतदारसंघात त्यांचा किती प्रभाव आहे बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. 1985 आणि 1990 या दोन्ही पंचवार्षिकमध्ये काँग्रेसकडून विलासबापू खरात आमदार झाले होते, पण 2024ला हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव केला गेला. त्यामुळे सध्या विलासबापू खरात यांना किंवा कुठल्याही ओपन कॅटेगरीमधल्या उमेदवाराला इथून अर्ज करता येणार नाहीये. त्यामुळे 1985 पासून 1995 पर्यंत म्हणजे सलग 10 वर्ष विलासबापू खरात इथे आमदार होते. सध्या मतदारसंघावरती त्यांची पकड असली तरीही कार्यकर्त्यांची पाहिजे तशी फळी त्यांना ambad विधानसभेत उभी करता आलेली नाहीये. कारण 2009ला घनसावंगी विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर त्यांनी आपलं लक्ष घनसावंगी विधानसभेमध्ये घातलं. त्यामुळे त्यांचे अंबडमधले कार्यकर्ते दुरावले गेले आणि याचा फटका मागच्या वर्षीच्या विधानसभेत त्यांना पाहायला मिळाला. दोन वेळेस सलग विलासबापू खरात काँग्रेसकडून आमदार झालेले असले तरी सध्या ते भाजपामध्ये आहेत. 1995ला सत्तापालट होऊन शिवाजीराव चौथे रिंगणात उतरले आणि ते आमदार झाले आणि त्याच वर्षीपासून ambad हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला. शिवाजीराव पहिल्यांदा आमदार झाले होते, त्यामुळे मतदारसंघात त्यांनी समाज उपयोगी कामं करायला सपाटा सुरू केला. ambad badnapur या शहरात त्यांच्या कार्यकाळात बांधल्या गेलेल्या कार्यालयाच्या बिल्डिंग्स याची साक्ष देतात. घनसावंगीत त्यांनी संत रामदास कॉलेजची स्थापना केली, त्यामुळे तरुण वर्गात सुद्धा त्यांचं नाव चर्चेत होतं. आज त्यांचे पुत्र विनायकराव चौथे स्थानिक पातळीवर बरेच ऍक्टिव्ह दिसतात, पण मूळचा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे त्यांना इथे उभं राहणं शक्य नाहीये. घनसावंगी मतदारसंघासाठी ते मोर्चे बांधणी करतायत आणि या रिलेटेड काही दिवसांपासून बातम्या सुद्धा येतात. पण सध्या शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहणं पसंत केलं, त्यामुळे पर्यायाने ते महाविकास आघाडीतच आहेत. पण महाविकास आघाडीतील उमेदवाराला त्यांचा पाठिंबा गरजेचा असणार आहे, कारण त्यांचं वर्चस्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असल्याने मतांची टक्केवारी वाढवण्यात त्यांचा हात कुणीही रोखू शकत नाही. मागच्या आठवड्यात वडीगोद्रीमध्ये भेट देऊन त्यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलं. आरक्षण मिळायला पाहिजे, पण सरकारने ओबीसींना हात लावता कामा नये असं वक्तव्य त्यांनी केलं. आंदोलकांनी त्यांच्यावरती टीका केली, पण मग आता त्यांच्यावरती मनोज जरांगेंचा हात नसणार हे इथेच स्पष्ट होतं. पण जर आघाडीच्या उमेदवाराने जरांगे यांचा विश्वास जिंकला तर मात्र समीकरण बदलू शकतं.
1999ला शिवाजीराव चौथे यांची कारकीर्द संपवण्यात राजेश टोपे यांना यश आलं. त्यानंतर 2004 ते 2009 या टर्ममध्ये तेच आमदार होते. 2009 नंतर ambad, badnapur आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाली आणि राजेश टोपे घनसावंगीमध्ये स्थलांतरित झाले. मग 2009 पासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये राजेश टोपे वेगवेगळे खाते घेऊन कॅबिनेट मंत्री झाले. त्यांनी शैक्षणिक आणि आरोग्य ही महत्त्वाची खाती सांभाळून संपूर्ण राज्यामध्ये आपला ठसा उमटवला. सध्या ambad मतदारसंघावर त्यांची पकड आहे, कारण शहागड जवळील अंकुशनगरमधला सहकारी साखर कारखाना, सूतगिरणी, मत्स्योद्योगी शिक्षण संस्था अशा विविध संस्थेद्वारे त्यांनी या मतदारसंघाच्या दोऱ्या आपल्या हातात ठेवत यश मिळवलंय. महाविकास आघाडीतर्फे ज्याला तिकीट जाहीर होईल त्यांना राजेश टोपे यांचा पाठिंबा मोलाचा असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ते अजित पवारांसोबत जातील अशा बऱ्याच बातम्या आल्या, पण त्यांनी या बातम्यांना कधीच दुजोरा दिलेला नाहीये आणि अजूनही ते शरद पवारांशी एकनिष्ठ असल्याचं आपल्याला दिसतंय. सध्या अंबडमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बबलू चौधरी, शिवसेना ठाकरे गटातून संतोष सांबरे, वंचितकडून राजेंद्र मगरे हे इच्छुकांच्या यादीत आहेत. आता 2019चा आढावा घेतला तर तिघेही जण शर्यतीत आपापल्या पक्षाकडून उभे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बबलू चौधरी यांनी तब्बल 86,000 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवलं. त्यांचा मतदारसंघातील जनसंपर्क मात्र 2019 सारखा आता नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ग्रामीण भागाचा कणा असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, सहकारी पतसंस्था, बँका, साखर कारखाने यासारखे लोकांशी जोडून ठेवणारे दुवे याची कमतरता त्यांना जनतेपर्यंत पोहोचू देत नाही. तरी निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या सभा, बैठका, हक्काचे कार्यकर्ते हे मात्र जमेची बाजू आहेत. सोबतच त्यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांसोबत ठेवलेले सलोख्याचे संबंध, मराठा ओबीसी वादावरून घेतलेली तटस्थ भूमिका या सगळ्याचा फायदा त्यांना नक्कीच मिळू शकतो. यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले, त्यामुळे बबलू चौधरी आणि संतोष सांबरे यांच्या विरोधात त्यांचाच एखादा कार्यकर्ता उभा राहून मतं खाण्याची प्रथा पुढे नेऊ शकतो. आणि शरद पवार गट तसेच उद्धव ठाकरे गट दोघेही महाविकास आघाडीमध्ये एकत्रित असल्यामुळे नेमक्या आघाडीचं तिकीट कोणाला मिळेल यासाठी बबलू चौधरी आणि संतोष सांबरे यांना एकमेकांच्याच विरोधात दंड थोपटून उभं राहावं लागणार आहे. तिकीट दोघांपैकी एकालाच मिळेल, त्यामुळे दुसऱ्या इच्छुक उमेदवाराचं जर योग्य पुनर्वसन होणार नसेल तर त्याच्या नाराजीचा फटका देखील महायुतीला फायद्याचा ठरू शकतो. महायुतीमध्ये मात्र नारायण कुचे यांना आव्हान देऊ शकेल असं दुसरं कोणीच नाहीये, त्यामुळे त्यांना तिकीट घेण्यासाठी फारशी अडचण येणार नाही. पण जरांगे यांच्याशी त्यांचे संबंध पाहिले तर मराठा आरक्षण आंदोलनाच्या सुरुवातीला नारायण कुचे हे सरकार आणि पाटील यांच्यातील दुवा झाले होते, पण पुढे मात्र त्यांचे संबंध बिघडत गेले. जालन्यात घेतलेल्या एका सभेमध्ये जरांगे यांनी बोबडं बोलून त्यांच्यावर टीका केली.
आता 2024ला जरांगे यांचा कितपत परिणाम होतो आणि त्यांनी आमदार असताना केलेल्या कामाचा पाढा जनतेला वाचून दाखवण्यात ते किती यशस्वी होतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. सध्या मतदारसंघातील त्यांचा वचक पाहता त्यांचा विजय होईल अशा स्वरूपाचं वातावरण आहे. पण इतर कारणं जर पाहिली, जसं की मराठा आरक्षण, मतदारसंघातले अडकलेले प्रश्न, विरोधकांची मोर्चे बांधणी, तर त्यांचा पराभव सुद्धा होऊ शकतो असं दिसतंय. आता ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. पण तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटील आणि हाके नेमके कोणाला पाठिंबा देतील किंवा कुठला असा नवा चेहरा समोर आणतील? कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा Satte pe Satta.